तर शेतकरी मित्रांनो, आपण आज नाशिकमधल्या कृषीथॉन या प्रदर्शनामध्ये आलेलो आहे. पहिल्यांदा असं घडलेलं आहे का कृषीथॉनमध्ये लाईव्ह प्लॉट दोडक्याचे, कारल्याचे, गिलक्याचे, भोपळ्याचे सर्व पिकांचे इथे आज उपलब्ध आहे. तर आपण आज महाराष्ट्रातल्या एका नामवंत कंपनीच्या फार्मवरती आलेलो आहे. साहेब, काय कंपनीचं नाव काय आपलं?
अ, नमस्कार, आपण आलात, आपले स्वागत आहे.
हां हां
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आपण आलो आता कृषीथॉन दोन हजार पंचवीस या इथं नोवेल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने आज आपण आलो आहेत की ध्रुव जो महाराष्ट्रातील टॉप ब्रँड आहे, संकरित दोडका ध्रुव या वाणाच्या प्लॉटमध्ये आज आपले वितरक नाशिक जिल्ह्याचे महेंद्र शेठ आपल्यासोबत आहेत. शेठजी, आपण आलात, आपण आता इथं पाहतोय, आपण सुरुवातीला आपण भोपळा, दोडका, स्पॉन्जगार्ड, गिलका आणि इतर वाणांचे सुद्धा इथं प्लॉट आपले इथं आपण उभे केलेले आहेत.
हम्म हम्म
विपरीत हवामानामध्ये चांगलं वाण जर निवड केली तर चालते परिणाम काय बघायला मिळतात हे आपल्याला आज बघायचे आहेत.
आता आता इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण भोपळाचा प्लॉट बघितला.
येस, दोडका पाहतोय,
हा आपण दोडक्याच्या प्लॉटमध्ये आहे. मग असेच जवळपास आपण कारले, गिलके, दोडके, भोपळे, कोरिएंडर, ओकरा हे सगळे प्लॉट इथं उपलब्ध आहे.
हो, ओकरा, येस येस, हे सर्व प्लॉट इथं उपलब्ध आहेत आणि सर्वांची लागवड ही बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसची लागवड आहे. आता सिक्स्टी फोर डेजचे टोटल प्लॉट आहेत. सिक्स्टी फोर डेजमध्ये मध्यंतरी आपण पाहतोय की प्रतिकूल हवामान इथं येऊन गेलं, पावसाचं बऱ्यापैकी पाऊस नाशिक जिल्ह्यात झालेला आहे. ही ब्लॅक सॉईल आहे आणि या विपरीत हवामानात सुद्धा हे वाण वाणाचा परफॉर्मन्स आपल्याला इथं बघायला मिळेल. याचा यू एस पी
तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय काय आहे की इथे कंपनीच्या प्रतिनिधींनी सीड या कृषीथॉनच्या अधिकाऱ्यांना दिलं. कृषी अधिकाऱ्यांनी त्या कृषीथॉनच्या अधिकाऱ्यांनी ते बियाणं कंपनीकडून घेतल्यानंतर लागवड कशी करायची, त्याचं फर्टिगेशन करायचं कसं, याचं नियोजन त्यांनी स्वतः केलं. म्हणजे त्यांनी त्यांच्या सोयीने इथे ते प्लॉट उभे केलेले आहे.
या या या
आणि आज जर बघितलं तर इथे एक एक प्लॉट मी तुम्हाला दाखवतो. तर आमच्याशी ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कनेक्टेड राहा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे नोवेल कंपनीची प्रत्येक व्हरायटी तुम्हाला कशी आहे हे आम्ही तुम्हाला समक्ष दाखवू शकू.
आणि शेतकरी बांधवांना शंका असेल की कंपनीने वेगळं काही केलं आहे, परंतु इथं चार ते पाच कंपन्यांनी इथं सहभाग घेतलेला आहे. वेगळं काही असं कंपनीने काही केलेलं नाही आहे. सर्व काही केलं आहे ते कृषी तानवाल्यांनी आपल्या नियोजनानुसार केलेलं आहे. फक्त वाण आम्ही यांना दिलेले बियाणं आणि वेगळ्या चांगल्या वाणाची निवड जर केली तर चांगला परिणाम काय बघायला मिळतो, उत्कृष्ट नियोजन, उत्पादन आपल्याला इथं बघायला मिळतंय. आज आपण प्रत्यक्षात पाहू शकतात इथं दोडक्याची साईज, तो आपण सांगू शकतात की साईज, कलर वगैरे असं.
तर मी तुम्हाला एक एक व्हरायटी संपूर्ण दाखवतो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कनेक्टेड राहा. तर ही जी हा जो पहिला प्लॉट आहे नोवेलचा, हा आहे दुधी भोपळा, ही आहे वीरू व्हरायटी. तुम्ही बघत असाल ही वीरू व्हरायटी इथे लागवड केलेली आहे. एकसारखे रंगाचे फळं दिसत आहे. तरी पण या व्हरायटीचे सगळे कॅरेक्टर आपण सरांकडून माहिती करून घेऊ. साहेब, कोणची व्हरायटी कोणची मग ही?
सर नमस्कार. ही जी व्हरायटी नोवेल सीडचे विरू N B B H three nine four ही वाहनाचं आपण इथं लागवड केलेली आहे.
बर
ॲक्च्युअली बारा सप्टेंबरची लागवड आहे. आज आप सिक्स्टी फोर डेचा हा प्लॉट आपल्या शेतामध्ये इथं कृषीथॉनमध्ये आपण उभा केलेला आहे.
हम्म
आता याच्यामध्ये आपण पाहू शकतात की याचं कॅरेक्टर बघत असताना नाशिक जिल्ह्याचे मेन क्रॉप आहे आणि सराउंडिंग नाशिक बघितलं तर मोठ्या प्रमाणात शेतकरी इथं लावत आहेत.
हम्म
आणि जे शेतकरी बांधव आता द्राक्षे वगैरे याला ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय होतं की अवकाळी पाऊस वगैरे याला कंटाळलेले आहेत. द्राक्षाच्या बागा काही शेतकऱ्यांनी आम्ही बघितलं काढून टाकतायत आणि त्या लोकांचं येणारं क्रॉप जर बघितलं तर भोपळा या पिकामध्ये लोक जाणार आहेत.
बरोबर
तीन दिवसापासून आम्ही जेव्हा इथं आहेत, हे वाहन सर्व शेतकऱ्यांच्या एकदम पसंतीस उतरलेलं वाहन आहे. जे आम्ही नवीन वाहनाचे जे चॉईसमध्ये होते ते शेतकऱ्यांसाठी विरू या वाहनाचा याचा कलर जो मार्केटला चालतो, व्यापाऱ्याची प्र पसंती कलरला असते, तो कलर या वाहनामध्ये एकसारखा कलर दिसायला मिळेल.
बरोबर हो.
त्याच्यानंतर याची जी लेंथ आहे, एक्सपोर्ट क्वालिटीसाठी जी साईज लागते ती साईजसुद्धा इथं शेतकरी बांधवांना बघायला मिळेल.
आता इथं हा ओव्हर फ्रूट जरी तुम्हाला दिसत असेल तर हे शेतकरी बांधवांना दाखवण्याकरता ठेवलेलं आहे, परंतु जे जनरल फ्रूट आपल्या इथं जे हार्वेस्ट केलं जातं ती लेंथ साधारणतः ही असते.
हां, ओव्हर प्रोजेक्ट, येस, हां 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 हां
याला पिशवी लावून शेतकरी बांधव नाशिकचे डायरेक्ट हार्वेस्ट करून बाजारामध्ये नेतात.
या
तर सर इथं जो आपण लावलेला आहे ही विरू व्हरायटी, इथे झाडं डम्पिंग काहीच झालेलं दिसत नाही. मग ही व्हरायटी सहनशील आहे डम्पिंगला?
हां. आता तुमचा प्रश्न आहे अतिशय व्यवस्थित प्रश्न, जो नाशिक जिल्ह्याची सर्वात मोठा भेडसावणारा प्रश्न आहे की डम्पिंग हा विषय भोपळा पिकामध्ये. कारण काय मी तुम्हाला एक सांगू शकतो, आज गेल्या महिन्यामध्ये बा सप्टेंबर महिन्यामध्ये याची लागवड केल्यानंतर गेल्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी याचं नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. त्यावेळेस हे ब्लॅक सॉईल आपण बघू शकता, ती पूर्ण ब्लॅक सॉईल आहे, बरोबर ना.
बरोबर.
ब्लॅक सॉईलमध्ये आणि इकडनं बघू शकतो उतार आहे, बरोबर, इकडनं उतार आहे, इकडनं उतार आहे, या ठिकाणी पूर्ण पाणी साचलेलं होतं.
हो,
आज सुद्धा आपण पाहू शकतात पाण्याच्या इथं हे दिसेल आपल्याला हार्ड झालेली जमीन आहे.
हार्ड झालेली जमीन एकदम.
याच्यामध्ये सुद्धा सिंगल प्लांट तुम्हाला इथं मर रोगाचा दिसणार नाही, डम्पिंग झालेलं दिसणार नाही. यू एस पी या वाहनाचा असं आहे की नवीन आधुनिक तंत्रज्ञान वापरून या बियाण्याची निर्मिती कंपनीने केलेली आहे.
तर ही जी विरू व्हरायटी आहे ही एन बी बी एच तीनशे चौऱ्याण्णव नावाने प्रसिद्ध आहे.
नवीन लेटेस्ट
हे वाण ऑलरेडी कंपनीचं मार्केटिंगमधलं प्रॉडक्ट आहे, असं नाही का हे वाण नवीन आहे, भविष्यात येणार आहे. तर आजही ज्या शेतकरी बांधवांना विरू नावाची व्हरायटी लागवड करायची असेल तर त्यांच्याकरता बियाणं बाजारामध्ये ऑलरेडी उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे.
तुम्ही फक्त मागा नोवेल कंपनीची विरू व्हरायटी, तुम्हाला बाजारात हे बियाणं सहज उपलब्ध होईल. सर इथं जी लागवड झालेली ही साधारणतः पाच फुटावर लागवड आहे,
नाही, ॲक्च्युअली ही लागवड आहे नऊ बाय तीन, नऊ बाय तीनची लागवड आहे.
नऊ बाय तीन.
ब्लॅक सॉईल असल्यामुळे नऊ बाय तीनची लागवड केलेली आहे.
शेतकरी बांधवांनो, आपल्या परिसरामध्ये दुधी भोपळा म्हटलं म्हणजे साधारणतः द्राक्ष बागेच्या अंतरावर लागवड केली जाते, जे अंतर असतं आपलं दहा बाय चार किंवा नऊ बाय चार. इथं काही कारणास्तव दाढ जरी केलेली असेल तर तुम्ही अशी सुद्धा त्याची लागवड करू शकतात किंवा आपल्या नेहमीच्या प्रस्थापित पद्धतीने नऊ बाय चार, नऊ बाय पाचवर सुद्धा करू शकतात. साधारणतः एका एकराला विरू व्हरायटी जर तुम्हाला लागवड करायची असेल तर साधारणतः बाराशे ते तेराशे सीडची आवश्यकता असते. या हिशोबाने जर तुम्ही सिंगल बी जर लावलं तर साहेब चार ते पाच पाकिट एकराला पुरेसे ठरतात.
हो बिलकुल, काय हरकत नाही.
तर शेतकरी बांधवांनो, ही विरू व्हरायटी तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, उत्तम लांबी, उत्तम रंग, जमिनीतून येणाऱ्या बुरशीजन्य आजारांसाठी काही प्रमाणात टॉलरंट, कारण कसं आहे की प्रत्येक वेळेची परिस्थिती वेगवेगळी असते. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा इथे प्लॉट डम्पिंग झालेला नाही, त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की ही व्हरायटी डम्पिंग करता काही प्रमाणात चांगली सहनशील आहे. कूज या व्हरायटीला अत्यंत कमी आहे, सेटिंग अत्यंत चांगली आहे. बाजारात विक्री करता हे वाण मी तुम्हाला रिकमेंड करेल पर्सनली की जर तुम्हाला दुधी भोपळा करायचा असेल तर वीरू हे वाण तुम्ही अवश्य निवडा. लक्षात ठेवा, ही व्हरायटी मार्केटिंगमध्ये ऑलरेडी आहे. ज्या शेतकरी बांधवांना हवे असेल त्यांनी येत असणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला फक्त व्हॉट्सअप करा, बियाणं घरपोच तुम्हाला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आपण भोपळा पिकातून पुढे दोडका पिकामध्ये आलेलो आहे. दोडक्यामध्ये ही संकरित दोडका ध्रुव ही नोवेल कंपनीची आहे. संकरित दोडका ध्रुव व्हरायटीचं जे नाव आहे ते आहे Dhruv N R G H तीनशे चोवीस. तर ही व्हरायटी नक्की कधीपासून बाजारात आहे, तिचा परफॉर्मन्स कसा आहे, याच्या संदर्भात आपण सरांना विचारू. सर, आता ही जी नोवेलची ध्रुव आहे ही तुम्ही किती वर्षापासून बाजारात देऊ राहिले?
सर ॲक्च्युअली ही जी व्हरायटी आहे ना, नोवेलची खरी ओळख जर म्हणू म्हणू आपण मार्केटमध्ये तर ध्रुव ध्रुव हा ब्रँड आहे, ब्रँड नंबर. आणि ध्रुवचा आपला नोवेलचाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा हा ब्रँड आहे.
बरोबर
आणि आता जर बघितलं आपण गुजरात, त्याच्यानंतर एम पी किंवा साऊथ इंडियामध्ये पण सुद्धा या वाहनाचा ब्रँड झालेला आहे. याला कारण कसं आहे की एकदा लोकांनी लागवड केली तर त्यांचा अनुभव खूप महत्त्वाचा असतो. एकदा आपण कंपनी विकते परंतु शेतकरी रिपीट होणं खूप महत्त्वाचं आहे आणि तो वर्षानुवर्ष रिपीट होणं हे खूप महत्त्वाचं आहे. याला कारण असं आहे की याचा साईज साईज जर बघितलं आपण कॅरेटसाठी आता खूप लोक आता थोडं टेक्निकल शेती करायला लागले, त्यांना थोडं रेट जास्त पाहिजे मार्केटला, व्यापाऱ्याची पण पसंती आहे की क्वालिटीचा माल यायला पाहिजे.
बरोबर
की याच्यामध्ये काय होतं की हा ध्रुव दोडका आहे ना त्या यू एस पीमध्ये परफेक्ट बसतोय. याच्यामध्ये काय याची साईज बघू आपण की लोकांना जी लागते. आणि सुरुवातीला बघितलं आपण की हम दो हमारे दोचे फॅड होतं, आता हम दो हमारा एक झालेला आहे.
बरोबर.
छोटे फॅमिलीत व्यवस्थित मीडियम साईजमध्ये दोडका पाहिजे, ही साईज या ध्रुव वाणामध्ये आपल्याला बघायला मिळते. याच्यानंतर याचा कलर जो मार्केटला चालतो, जास्त डार्क पण नाही, जास्त लाईट पण नाही, जो मार्केटला चालतो, जो व्यापाऱ्याची पसंती असा कलर आपण या दोडका वाणामध्ये आपण इन्क्लूड केलेला आहे. त्याच्यानंतर याची सेटिंग महत्त्वाचं काय आहे की उत्पादन म्हणजे क्वालिटीसोबत उत्पादनसुद्धा शेतकऱ्यांना महत्त्वाचं असतं.
दोडक्याचं मुख्य वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. पूर्वीच्या काळामध्ये काही ठिकाणी भुरक्या रंगाचे दोडके सुद्धा चालत होते. मधल्या काळामध्ये गर्द हिरव्या रंगाचे दोडके सुद्धा बाजारामध्ये आले, ते सुद्धा बाजारात चालले. हा जो रंग आहे हा मधला रंग आहे, म्हणजे एकदम काळा रंग पण नाही आणि एकदम भुरका रंग पण नाही. हा बाजारामध्ये तुम्ही दोन तीन दिवस जरी ठेवला, चार दिवस जरी ठेवला तरी हा काळा पडणार नाही. याचं मार्केट संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. महाराष्ट्रामध्ये तर हा चालतोच चालतो, परंतु उत्तर महाराष्ट्र असेल किंवा साऊथला असेल सर्वीकडे ह्या दोडक्याच्या रंगाला मागणी होईल.
मागणी
बरं साहेब, ह्या दोडक्याची जी इथं लागवड झालेली आहे त्या परिस्थितीमध्ये मोठा रेनफॉल चालू होता, मोठ्या प्रमाणावर पाऊस होता, वॉटर लॉगिंग कंडिशन होती, मुळी थांबलेली होती.
या या येस.
अशा परिस्थितीमध्ये पण इथं व्हायरस दिसत नाहीये. असं म्हणता येईल का ही व्हरायटी पावसाळी हंगामापासून तर उन्हाळ्यापर्यंत व्हायरसला टॉलरन्स चांगली देईल?
बिलकुल. आता काय झालं की आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे पाऊस आपल्या हातात नाही राहिला आणि आता आमचे जे टीम आहे, आमचे जे ब्रीडर आहेत, आम्ही यांना एक सूचना केलेली आहे मॅनेजमेंटने की विपरीत प्रतिकूल हवामानामध्ये जे वाण यशस्वी होतील अशा वाणाची निर्मिती आपण करायला पाहिजे.
बरोबर.
आणि निश्चित येणाऱ्या नवीन जो आधुनिक शेती करणारा शेतकरी याच्यासाठी हे वाण एकदम अतिशय योग्य आहे आणि सहनशील असं वाण आहे. याच्यामध्ये आपण म्हणतात त्याप्रमाणे की रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली इतर वाणाच्या अगेन्स्ट. आणि आपण पहा, जसं आपण म्हटलंय की याची किपिंग क्वालिटीसुद्धा आपल्याला बघावं लागेल. आपण जसं म्हणतो शिरा, म्हणजे शेतकऱ्याच्या भाषेत हे जे शिरा असतात हे शिरा पण टणक आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे जास्त दिवस दोडका टिकून राहतो. हे जितकं टणकपणा असेल तितकं जास्त दिवस दोडका टिकून राहतो, याची किपिंग क्वालिटी टिकून राहते.
ही व्हरायटी हार्वेस्टिंगला किती दिवसात तयार होते? पहिला
पहिलं येतं एक पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस दिवसात, अठ्ठेचाळीस दिवसात.
पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस दिवसातली याची हार्वेस्टिंग होते.
येस येस या
बरं. तर ही जी व्हरायटी आहे ध्रुव, ही ऑलरेडी बाजारामध्ये प्रस्थापित व्हरायटी आहे. ज्या शेतकरी बांधवांना नोवेल कंपनीचा ध्रुव हे प्रसिद्ध वाण लागत असेल त्या शेतकरी बांधवांनी मागणी कृषी निविष्ठा विक्रेत्यांकडे जर केली तर त्यांना हा प्रॉडक्ट सहज उपलब्ध होईल. तसेच ज्या परिसरामध्ये नोवेलचा ध्रुव उपलब्ध होत नसेल त्या शेतकरी बांधवांनी फक्त तुम्ही खाली येत असणाऱ्या नंबरला व्हॉट्सअप करा, बियाणं घरपोच पाठवण्याची सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. तर याची जी लागवड करण्याची पद्धत आहे ती मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. लागवडीची पद्धत आहे साधारणतः नऊ फुटावर प्लॉट पाडा बेड पाडावे आणि अडीच ते तीन फुटावर याची लागवड करावी. या हिशोबाने एका एकराला तुम्हाला अडीच हजारापर्यंत बियाण्याची गरज पडते. त्या हिशोबाने साधारणतः नऊ ते दहा पाकिटांची तुम्हाला गरज असते. जर रोप तयार करून लागवड केली तर नऊ ते दहा पाकिटांमध्ये तुमचं काम होतं, पण तुम्ही डायरेक्ट लागवड करणार असाल तर दोन तीन पाकिटं तुम्हाला एक्स्ट्रा लागू शकता. व्हरायटीचं नाव लक्षात ठेवा, संकरित दोडका ध्रुव एन आर जी एच तीनशे चोवीस.
चोवीस.
तर शेतकरी बांधवांनो, आपण नोवेल कंपनीचे जे आता प्लॉट बघत आहोत त्यामध्ये आपण तिसऱ्या नंबरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ही व्हरायटी आहे नोवेल कंपनीची गिलक्याची श्रेया व्हरायटी. तिचं नाव मी सविस्तर तुम्हाला सांगतो, एन एस जी एच नऊशे नऊ श्रेया. तर सर, काय या व्हरायटीचे कॅरेक्टर तुम्ही काय सांगाल, कशी ही व्हरायटी?
नमस्कार. आपण पाहू शकतात आता नोवेल सीडचं जे श्रेया, जसं शेटजीने सांगितलं की या वाणामध्ये मध्यम कलर, ज्याला जास्त डार्क पण नाही जास्त लाईट पण नाही, जो मार्केटला विकला जातो.
बरोबर
आता जनरली आपण पाहतोय जे मार्केटला खपतं तेच आपण पिकवायला पाहिजे.
बरोबर
त्याच पद्धतीने व्यापाराची पसंती असलेलं हे कलर या वाणाचं दिसतंय. काही लोकांचं असं अपेक्षा असते की जास्त डार्क कलर आम्हाला पाहिजे, परंतु जर काही थोड्या दिवसानंतर किंवा थोड्या वेळानंतर ते काळं पडतं, मग मार्केटला त्याला भाव नाही मिळत किंवा मग शेतकरी जेव्हा हातकाटेवाले लोक आहेत, मे गिलके या पिकामध्ये हातकाटेवाल्यांचा पण आपल्याला विचार करावा लागेल, जेणेकरून शेतकरी कस्टमर त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याला ते फ्रेश वाटायला पाहिजे.
बरोबर. हम्म बरोबर बरोबर.
जास्त जर डार्क कलर दिला तर त्याला ते ब्लॅक वाटतं किंवा शेतकरी घेत नाही.
बा ग्राहक घेत नाही. म्हणून कंपनीने असं बियाणं तयार केलेलं आहे की जे फ्रेश वाटायला पाहिजे, तोडल्यानंतर सुद्धा काही काळापर्यंत ते फ्रेश वाटायला पाहिजे, जेणेकरून मार्केटला हातकाट्यावाल्यांना सुद्धा चांगले रेट मिळाला पाहिजे, व्यापाऱ्याला सुद्धा त्याची क्वालिटी आपल्या दिसायला पाहिजे. असं वाणाची निवड कंपनीने केलेली आहे श्रेया वाणाची. याला सेटिंग आपण पाहू शकतात, रोग प्रतिकारशक्ती खूप चांगली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जळगावमध्ये स्पेशल खानदेशमध्ये मोठ्या प्रमाणात या वाणाचा आम्ही सेल करतोय श्रेया वाणाचा.
शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सांगतो की गिलक या पिकामध्ये नराचे फुलं वेगळे असतात, मादेचे फुलं वेगळे असतात. मी आता तुम्हाला बोलत असताना बॅकग्राऊंडला व्हिडिओ दाखवत आहे, ज्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल की प्रत्येक पेऱ्यामध्ये एक मादेचं फूल या व्हरायटीला येतं म्हणजे येतच. ही व्हरायटी ठराविक कालावधीनंतर म्हणजे साधारणतः एकदा का तुमचं पीक पन्नास पंचावन्न दिवसाचं झालं की त्यानंतर तुम्हाला सेटिंग एकसारखी बघायला मिळेल. कलर थोडा लाईट ग्रीन प्रकारातला कलर आहे, घसलं तरी काळं पडणार नाही. व्हायरस टॉलरन्सी साहेब चांगली आहे आणि लागवडीची पद्धत नऊ बाय पाच वर करणं योग्य राहील.
हो, खूप चांगले, इतर वाहनांच्या अगेन्स्ट खूप चांगले. नऊ बाय पाच बिलकुल काय हरकत
शेतकरी बांधवांनो, याची जी लागवडीची पद्धत आहे ती आहे नऊ बाय पाच या अंतरावरती. जर या अंतरावर तुम्ही लागवड केलं तर साधारणतः अकराशे ते बाराशे झाडं तुमच्या प्रति एकरला बसतात.
नाही. येस येस येस
म्हणजे साधारणतः सर फक्त तीन पाकिट या व्हरायटीच्या एका एकराकरता लागतात.
बस तीन पॅकेटमध्ये
तर शेतकरी बांधवांनो बघा, फक्त तीन पाकिट या व्हरायटीच्या एकर करता लागतात. जर तुम्ही रोप केलं तर तीन पाकिटांमध्ये तुमचा हमखास होईल. तुम्ही जर डायरेक्ट लागवड करणार असाल तर तुम्हाला एक दोन पाकिटे जास्त पण लागू शकतात. ही व्हरायटी श्रेया बाजारात ऑलरेडी विक्री करता उपलब्ध आहे. सर्व कृषी निविष्ठा विक्रेत्यांकडे हे बियाणं उपलब्ध आहे. आपल्या कृषी विकास बीज भांडार या संस्थेमध्ये सुद्धा हे बियाणं आज या मिनिटाला उपलब्ध आहे. ज्या शेतकरी बांधवांना हे बियाणं लागत असेल त्यांनी फक्त आमच्याशी संपर्क साधावा. तसेच जे नाशिक जिल्ह्यातले आहे ते तर दुकानावर येऊन या बियाण्याची सहज खरेदी करू शकतात. बांधवांनो, कृषीथॉनमध्ये आपण ज्या प्लॉटवरती आलेलो आहे ती नोवेल कंपनीची आहे, रॉयल ग्रीन नावाची कोरिएंडरची व्हरायटी. तर सर, ही व्हरायटी रॉयल ग्रीन एकरी किती प्रमाण तुम्ही रिकमेंड करतात?
एकरी याचं बारा किलो बारा ॲक्च्युली या वाहनाचं जर बघितलं आपण, नाशिक जिल्हा हा तसा कोरिंडर सारे प्रसिद्ध एरिया आहे.
बारा किलो. काय कॅरेक्टर सांगाल या व्हरायटीचे तुम्ही? बरोबर.
याच्यात स्पेशल बघ कसमादे भागामध्ये आपलं हे जे रॉयल ग्रीन आहे हे लोक गेले दोन वर्षापासून मोठ्या प्रमाणात याची चॉईस करतायत.
हम्म.
एकदा शेतकरी लागवड केली की तो रिपीट या वाहनात येतो. याला कारण असं आहे की व्यापाराची पहिली पसंती हे रॉयल ग्रीनला आहे. त्याला कारण असं आहे की याला सेंट ज्याला म्हणतो आपण, हा या गावठीसारखा वास आहे.
या गावठी सारखा वास आहे.
त्याच्यानंतर याला फुटवे चांगले बघायला मिळतील, आपण पाहू शकतात फुटवे याला खूप चांगले आहेत.
हम्म. बरोबर.
ह्याचं त्याच्यानंतर याचं जे आहे ना, याची किपिंग क्वालिटी पण चांगली बघायला मिळेल तुम्हाला. आणि मेन म्हणजे फ्रेश राहतं ह्याच्यात.
हम्म.
म्हणजे व्यापाराची पसंती सर्वात महत्त्वाची याला महत्त्वाची असते. एक बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसात हे वाहन तयार होतं अशा पद्धतीने.
फुल लेट लागतं याला,
फुल फुल जर होल्डिंग कॅपॅसिटी आहे याची, एक होल्डिंग कॅपॅसिटी
चांगली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही जी व्हरायटी आहे रॉयल ग्रीन, ही व्हरायटी एकरी बारा किलो बियाणं लागतं. या व्हरायटीचं कॅरेक्टर म्हणजे रुंद पाला आहे. बाजारामध्ये विक्रीकरिता गावठीप्रमाणे याला सुगंध आहे. फुल याला उशिरा लागतं. तुम्ही जे शेतकरी बांधव रिलायन्स सारख्या मॉलला वगैरे त्यांची कोथिंबीर विकतात तिथं सर्वात चांगलं म्हणजे रुंद पाला असल्यामुळे एक दोन दिवस तीन दिवस कापलेला उपटलेला कोरिएंडर सुद्धा चांगला राहतो.
तर हे बियाणं बाजारामध्ये सर्व कृषी निविष्ट विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे. आमच्या कृषी विकास बीज भांडार या संस्थेमध्ये सुद्धा हे बियाणं उपलब्ध आहे. एकरी बियाणं लागतं बारा किलो, संपूर्ण कालावधी आहे साधारणतः चाळीस दिवसाचा. तर शेतकरी बांधवांनो, नोवेल कंपनीच्या आपण आता शेवटच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. जी व्हरायटी आहे भेंडीची, तुम्ही बघत असाल ही व्हरायटी आहे संकरित भेंडी दिविजा एन ओ एच सत्तेचाळीस. तर ही व्हरायटी इथे अत्यंत टॉप पद्धतीने प्लॉट आपल्याला दिसत आहे. तर या व्हरायटीची माहिती आपण सरांकडून जाणून घेऊ. सर, काय या व्हरायटीचे कॅरेक्टर काय सांगाल तुम्ही?
नमस्कार नमस्कार. आज आपण आलो आहोत कृषीथॉनमध्ये. आपण पाहतोय आता संकरित भेंडी दिविजा नोवेल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने उत्पादित केलेलं बियाणं आहे. या वाहनाचा प्लॉट दिवीचा. आता शेतकरी बांधवांनो, आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये आज जर बघितलं आज एकशे तीस टनाचं मार्केट भेंडीमध्ये पिकामध्ये, याच्यामध्ये आज जर डे बाय डे या पिकामध्ये थोडा लेबर प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे लोक दुसऱ्या पिकाकडे वळायला लागले.
बरोबर, हां, बरोबर,
परंतु हे पीक खूप महत्त्वाचं पीक आपल्या महाराष्ट्रासाठी आहे, कारण हे लहान मुलांच्या टिफिनसाठी सर्वात महत्त्वाचे भेंडी, लहान मुलांचं आवडतं पे म्हणजे खाद्य जर असेल बरं टिफिनसाठी तर ते भेंडी आहे.
भेंडी
त्याच्यानंतर महिला वर्गासाठी सुद्धा भेंडी एकदम चांगलं आवडते, कारण करायला सोपी भाजी भेंडीचंच असेल.
भेंडीची बस,
आणि मेन म्हणजे काय आहे की एक्सपोर्टसुद्धा ही भेंडी होऊ शकते, असं हे वाहन आहे, असं हे पीक आहे.
बरोबर
तर या मावा पिकामध्ये नोवेल सीड्सने देवीच्या नावाचं वाण उत्पादित केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकतो, याच्या सर्वप्रथम आपण याची क्वालिटी महत्त्वाची असते.
बरोबर
आणि परंतु जनरली शेतकऱ्यांचा प्रश्न असतो तोडायला सोपं भेंडी लागते, ही जी कटिंग व्हायला पाहिजे, सोपी पाहिजे.
बरोबर, तोडायला ही भेंडी सोपी आहे.
नंतर दोन पेरातलं अंतर जर बघितलं आपण ते सुद्धा कमी दिसायला मिळेल दिसेल आपल्याला.
बरोबर
त्याच्यानंतर याला फुटवे पण जास्त आहेत, याची हाईट कमी आहे, जेणेकरून स्प्रेला तोडायला एकदम सोपी पडेल.
बरोबर
त्याच्यानंतर याची किपिंग क्वालिटीमध्ये जर सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला दाणे, जे दाणे असतात पूर्ण भेंडीमध्ये पूर्ण दाणे बघायला मिळतील आणि दाणे बोल्ड आहेत, पोकळ राहत नाही.
बरोबर, पोकळ राहत नाही भेंडी, त्याच्यामुळे
याच्यामुळे किपिंग क्वालिटी जास्त दिवस ते टिकण्याची क्षमता त्याची असते, फ्रेश असतो.
ही व्हरायटी येलो वेन मोझॅक व्हायरसला टॉलरन्सी.
आता जनरली हे जे वाण आहे वाय व्ही एम ई आणि एल सेवी दोघं व्हायरसला टॉलरन्स असं वाण आहे.
हां, शेतकरी बांधवांनो, भेंडी या पिकावर सर्वात महत्त्वाचे दोन आजार येतात, त्यामध्ये आहे येलो वेन मोझॅक व्हायरस, त्याच्यामध्ये आपण त्या हळद्या नावाचा रोग त्याला म्हणतो, किंवा दुसरा आजार आहे लिपकर्ल व्हायरस. तर ही लिपकर्ल व्हायरस आणि येलो वेन मोझॅक या दोन्ही करता सहनशील व्हरायटी आहे, तोडण्याकरता सोपी आहे. पंचेचाळीस दिवसात हार्वेस्टिंगची, बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसात पहिली हार्वेस्टिंग होते.
बेचाळीस ते पंचेचाळीस
लागवडीची जी पद्धत आहे ती साधारणतः जर तुम्ही ड्रीप आणि मल्चिंग पेपरवर जर करणार असाल तर चार फुटावर बेड पाडा आणि दर दीड फुटावर किंवा सव्वा फुटावर जर हिवाळ्याचा हंगाम असेल तर सव्वा फुटावर दोन ओळीमध्ये, तसेच पावसाळ्या हंगामामध्ये दीड ते दोन फुटावर दोन ओळीमध्ये या पद्धतीने लागवड करता येते. एका एकरला भेंडी दिविजाचं आपल्याला एक किलो बियाणं जर ड्रीप आणि मल्चिंग पेपरवर करणार असेल तर पुरेसं ठरतं. हे बियाणं बाजारामध्ये ऑलरेडी उपलब्ध आहे. हे बियाणं म्हणजे ऑलरेडी प्रस्थापित असणारे वाण आहे. ज्या शेतकरी बांधवांना दिविजा व्हरायटीचं नाव परत लक्षात ठेवा, दिविजा एन ए ओ एच एकशे सत्तेचाळीस ही व्हरायटी ज्या शेतकरी बांधवांना महाराष्ट्रामध्ये हवी असेल त्यांनी फक्त खाली येत असणाऱ्या नंबरला व्हॉट्सअप करा.
बियाणं घरपोच पाठवण्याची सुविधा आम्ही तुम्हाला देऊ. तर आज सोळा नोव्हेंबर आहे. आपण सोळा नोव्हेंबरला कृषीथॉनला आलो. कृषीथॉनचा सगळं बघितल्यानंतर आपल्याला एक प्रश्न नक्की पडतो की जर सोळा नोव्हेंबरला आल्यानंतर हे प्लॉट सगळे रेडी असतील तर याच्या संदर्भात कंपन्यांनी सुरुवात कधी केली होती बी द्यायची, ते थोडंसं आपण सविस्तर सरांना विचारू. हे बियाणं कधी दिलं होतं तुम्ही कृषीथॉनच्या कर्मचाऱ्यांना?
हे हां, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जे आता कृषीथॉनमध्ये पहिल्यांदा लाईव्ह डेमोचे यावर्षी उभं केलेले प्लॉट आहेत, याच्यामध्ये बारा सप्टेंबर या दिवशी आपण सोविंग इथे केलेली आहे. बारा सप्टेंबर बारा सप्टेंबर आजचे पंधरा नोव्हेंबर म्हणजे साठ आणि तीन त्रेसष्ट दिवसाचे प्लॉट आपण इथं पाहतोय, बरोबर.
बारा सप्टेंबर नोव्हेंबर. तर शेतकरी बांधवांनो, याच्यात नियोजन बघा कसं असतं की त्या कृषीथॉनचे अधिकारी असतील आणि कंपनीचे प्रतिनिधी असतील यांना हे सगळं कॅल्क्युलेट करावं लागतं की कार्यक्रम कधी आहे, त्या हिशोबाने तितक्या अगोदर बी त्या कृषीथॉनच्या कर्मचाऱ्यांना देणं, त्यांच्याकडून लागवड करून घेणं. आणि एवढंच नाही, इथं जवळपास चार पाच कंपन्यांच्या प्रत्येक कंपनीचे सात आठ प्रॉडक्ट इथे आत्ता उभे आहे. अशा हिशोबाने चाळीस पंचेचाळीस वेगवेगळ्या प्रॉडक्टचे ॲग्रोनॉमीचे सगळे प्रॅक्टिसेस करून घेणं आणि ते प्लॉट तुम्ही ज्या दिवशी येतात त्या दिवशीच तुम्हाला दाखवणं, हे इतकं तारेवरची कसरत असते ती एकदम योग्य पद्धतीने झालेली आहे. कारण यावर्षी सर्वाधिक पाऊस नाशिक विभागामध्ये झालेला होता. तर मी तुम्हाला कंपनीचा सगळ्यात पहिल्यांदा विरू भोपळा दाखवला, त्यानंतर दोडका जो त्यांची फेमस व्हरायटी आहे ध्रुव दाखवला, त्यांचं गिलक श्रेया ही व्हरायटी दाखवली, जी भेंडीची व्हरायटी आहे दिविजा ती सुद्धा मी तुम्हाला दाखवली, कोरेंडरमध्ये त्यांची जी व्हरायटी आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवली. तर ऑलरेडी नोवेल कंपनी ही महाराष्ट्रामधली एक उत्तम कंपनी, बियाण्याच्या म्हणजे व्हेजिटेबल सेगमेंटमधली सर्वात उत्तम कंपनी म्हणून गेल्या सात आठ वर्षामध्ये बाजारात उदयास आलेली आहे. ही कंपनी जे जे बियाणं उपलब्ध करून देते त्याकरिता ते स्वतः स्वतःचा research, production, R N D या सगळ्या गोष्टी करून ते बियाणं तुमच्यापर्यंत येतं. महाराष्ट्र शासन परवाना देतं अशा कंपन्यांना की ज्या कंपन्याच फक्त चांगलं बियाणं पुरवठा करू शकतात. त्यातली अग्रगण्य कंपनी म्हणजे नोवेल कंपनी आहे. यांनी आपल्याला गेले दोन तासापासून कंपनीचे प्रतिनिधी माझ्यासोबत येऊन मला प्लॉट दाखवत आहे. सर्वांनी त्याकरिता वेळ दिला. मुळात त्याचं कारण हे असं आहे की आपण यूट्यूबच्या माध्यमाने जवळपास दहा पंधरा हजार शेतकऱ्यांना ही माहिती आपण देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्ही जो बघितला याच्या मागं ह्या कंपनीच्या सर्व प्रतिनिधी यांची प्रचंड मेहनत आहे. मुळात चाळीस पंचेचाळीस दिवस नाही तर साठ दिवसापासून ते काम करत होते आणि आज सुद्धा त्यांनी सर्व कामं सोडून दोन घंट्यापासून ते मला हे प्लॉट दाखवत आहे. त्यामुळे सुरेश अकोलकर सर यांनी जे मला सगळे प्लॉट दाखवले त्याकरता त्यांचे मी आभार मानतो. आणि साळुंके सर जे नोवेल कंपनीचं पूर्ण महाराष्ट्रभर कारभार बघतात, त्यांना इतका मोठा लोड असताना सुद्धा त्यांनी आज वेळ देऊन उपस्थिती दाखवली. आणि ते सर्व कंपनीचे प्रतिनिधी ज्यांनी हे प्लॉट दाखवून तुमच्यापर्यंत ही माहिती पाठवण्याकरता प्रयत्न केले त्या सर्वांचे मी आपल्या कृषी विकास बीज भांडार या संस्थेकरते संस्थेतर्फे आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद सर.